जीवन अतिशय सुंदर आहे, त्याचा उपभोग घ्या. फक्त उपभोग बघण्याकरता त्याला चांगल्या दृष्टीनं बघा की सगळं चांगलं चाललंय ह्या जीवनामध्ये. अतिशय मस्त जीवन आहे. आणि जसं मी मगाशी उदाहरण सांगितलं की एखादी गोष्ट नाही झाली तर तुम्ही त्या निसर्गासोबत चला, की निसर्गाचा नियम होता, मी माझं पूर्ण दिलंय, याच्या पलीकडे मी देऊ शकत नव्हतो. आणि विसरून जा की निसर्गाचा नियम होता म्हणून मी आता इथे थांबतो. याच्यामध्ये काहीही वाईट वाटून घ्यायचं कारण नाही. फक्त एवढंच आहे, माणसाची इच्छा पूर्ण झाली नाही, त्याच्या मनाप्रमाणे झालं नाही तर तो दुःखी होतो. नाहीतर मला सांगा बरं, तुम्ही सगळेजण बसला आहात आता, या क्षणाला तुमच्या मनामध्ये काही दुःख आहे का? या क्षणाला. आता पुढच्या क्षणाला काय आहे का दुःख आहे का? हा प्रत्येक क्षणाचा जर विचार केला आपण तर दुःख होत नाही. आपण आनंदी असायला पाहिजे प्रत्येक क्षणी. आणि मग दुःख येतं कुठून? जुने विचार, मागच्या घटना, अरे यानं असं बोलला होता मला, चला हा म्हणजे हे मला भेटले, चालेल हे याला काही म्हणजे म-, मला हा दोन तीन शब्द असं बोलला, त्याला बघणार मी, थांब थांब अजून, म्हणजे माझ्या मनामध्ये चालू बरं काय, हां नाही <laughs> तर भरदडचा विषय नाही. म्हणजे जुन्या गोष्टी मी अजून धरून ठेवल्या आहेत की ह्या-, मा-, ह्यांच्याबद्दल माझ्या मनात काय आहे, गाठ तयार केलेली अजून माझ्या मनात आहे ती. आणि भविष्यामध्ये माझ्या मुलांचं कसं होईल, त्यांचं शिक्षण होईल की नाही, हां म्हणजे ही चुकीची घटना आहे. विचार करताना तुम्ही भविष्याचा विचार कसा केला पाहिजे, मला असं करायचं आहे, हे होणार नाही आहे, निगेटिव्ह गोष्टी विचार करूच नका, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह विचार करा. मला असं करायचं आहे, मला तसं करायचं आहे. हां, निगेटिव्ह जसं तुम्ही जेवढं निगेटिव्ह जाल त्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येणार, म्हणून पॉझिटिव्ह विचार करा. आणि पॉझिटिव्ह विचार केला की तुमच्यासोबत कधीही दुःख येणार नाही. बरं, राहिला आता मागचा विषय, मागच्या विषयाला काय करायचं मग आता? मागचा विषय जुने, त्याचं काय करायचं?
सोडून द्या.
त्याला माफ करून टाकायचं. काय करायचं?
डिलीट.
डिलीट. येस, डिलीट करायचं त्याला. माफ केलं की डिलीट होऊन जातो. आणि ह्या जगामध्ये सगळ्यात मोठी जर कोणती शक्ती असेल तर ती कोणती आहे?
माफी.
माफ करणे.
माफी करणे.
माफ करणे सगळ्यात मोठी शक्ती आहे.
सोडून देणे, सोडून देणे, पुढे जाणे.
हा, तुम्ही माफ केले की तुम्ही पुढे जाता, ऑटोमॅटिक पुढे जाता बरं का. तुमच्या मनामध्ये जी असते ती शक्ती तिथे लागत नाही, ती दुसरीकडे लागते, पाहिजे तिथे लागते. या गोष्टी आपल्याला जनरल याच्यामध्ये, अं, म्हणजे महत्त्वाच्या आहेत, म्हणून, अं, जनरल विषय घेतला.